नमस्कार, EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उपाशी पोटी दोन मिरी सलग नऊ दिवस खाऊन त्याच्यावर कोमट पाणी पिल्यामुळं काही चमत्कारिक फायदे झालेले आहेत, त्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. आता या मिऱ्यामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, कॅरोटीन, थायमिन, रायबोफ्लेविन आणि नियासिन हे घटक असतात. त्याच पद्धतीने मिरी जे आहे ते उत्साहवर्धक, तिखट, सुगंधी, पाचक, मज्जातंतूंना बळ देणारे. काळी मिरी जी आहेत ही वायुनाशक असतात आणि ही आपल्या घरामध्ये मसाल्यामध्ये किचनमधला हा एक भाग आहे. अशी ही मिरी खूपच आयुर्वेदिकदृष्ट्या खूपच महत्त्वाची आहेत. नपुसकत्व घालवणारी सुद्धा ही मिरी आहेत. रोज सहा मिरी आणि चार बदाम जर दुधासोबत खाल्ले तर मज्जातंतूंना बळ मिळतं आणि नपुसकत्व जे आहे ते सुद्धा निघून जातं. अशी ही मिरी. तर या मिरीचे उपयोग आपण सकाळी जर ही दोन मिरी खाल्ली, चावून खाल्ली आणि त्याच्यासोबत जर थोडंसं कोमट पाणी पिलो तर याचे काय फायदे होतात? तर सर्वात महत्त्वाचा याचा फायदा होतो का शरीरातील चरबी कमी करण्यासाठी याचा खूप महत्त्वाचा उपयोग होतो. आपण वजन कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची औषधं खात असतो, पण जर तुम्ही ही दोन मिरी सकाळी खाऊन जर कोमट पाणी पिले तर शरीरातली चरबी हळूहळू कमी होते आणि वजन तुमचं जे आहे ते पूर्णपणे कंट्रोलमध्ये येतं. वजन कमी करण्यासाठी दुसरं काही घ्यायची गरज नाही. तसंच दोन काळी मिरी ही आणि थोडीशी खडी साखर यांना जर एकत्र करून त्याचं मिश्रण जर आपण खाल्लं किंवा चाटलं तर अर्ध डोकं दुखण्याची जी समस्या असते ती सुद्धा मुळापासून निघून जाते. त्याच पद्धतीनं सकाळी जर तुम्ही ह्या दोन मिरी खा चावून खाऊन कोमट पाणी पिले तर गुडघेदुखीचा जो त्रास आहे तो सुद्धा निघून जातो. त्याच पद्धतीनं ही दोन काळी मिरी आणि मध, दोन काळी मिरी आणि एक चम्मच मध जर आपण एकत्र करून जर खाल्लं, म्हणजे दोन मिरी कुटून घेऊन जर त्याच्यामध्ये मध टाकून जर आपण हे खाल्लं तर तुमची बुद्धी तेज होते, मज्जातंतूंना बळ मिळतं, बुद्धी तेज होते आणि विस्मरणाची जी समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात या काळ्या मिरीमध्ये आणि जर सकाळी आपण चावून मिरी खाल्ली आणि कोमट पाणी पिलो तर कॅन्सर सारख्या भयानक आजारापासून आपण वाचू शकतो. त्याच पद्धतीनं मूळव्याधाला सुद्धा ही काळी मिरी अतिशय उपयुक्त आहे. दोन काळी मिरी घ्यायची आहेत आणि एक चम्मच जिरे आणि थोडीशी साखर घालून या तिन्हीचं मिश्रण जर केलं आणि तिन्हीचं मिश्रण आपण जर रोज खाल्लं तर मूळव्याधीला सुद्धा याने आराम मिळतो. दोन काळी मिरी आणि थोडेसे मनुके किंवा किसमिस जर आपण खाल्ले तर ज्यांना लो बीपीची समस्या आहे ती लो बीपीची समस्या पूर्णपणे निघून जाते.
त्याच पद्धतीने रोज दोन काळी मिरी वर्षभर खाल्ली आपण, एक वर्षभर खाल्ली तर केस पांढरे होण्याची जी समस्या आहे ते केस सुद्धा काळे होतात. अशी ही गुणकारी मिरी आहे. ही मिरी सर्वांच्या मसाल्याच्या पदार्थाचा एक भाग आहे. आपण जर ही काळी मिरी रोज खाल्ली तर याचे खूपच फायदे होतात. तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. ही मिरी आपल्या आहाराचा भाग आहे आणि कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तर या मिरीचा वापर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.